आणि त्या इतक्या भयान वेदना होत्यात ना, ते त्या वेदना असं वाटतं की मी जातोय की काय, कारण मी लय वेदना आहेत मला, मी लय थोड्या दिवसाचा आहे समाजाचा माझ्या, मला म्हणून त्या विषयात हातच नका घालू, कारण मी तिकडे गेलो की माझ्या समाजाला लगेच इतका त्रास होतो ना, भयंकर त्रास होतो माझ्या समाजाला, आणि समाज माझा त्रास सहन नाही करू शकत आणि मी समाजाचा नाही करू शकत. त्यामुळे ते आता त्याला नाविलाज आहे, ते उपोषणामुळे माझं शरीर मला साथच देत नाहीत, मी काय करू शकतो. पण माझे लेकरं डोळ्यासमोर दिसतात मराठ्यांचे माझ्या, की यांना माझ्या कोणाच अपेक्षा राजकारणाच्या पलीकडची, तर मी काय करू शकत नाही. मला सारखे सारखे बघा, इथंही सलाईन लावायला लागते, वाईट परिस्थिती आहे, मला समाजशिवाय नाही दिसत काय. मी स्वार्थी नीच असतो तर मागच काही कमवून बाजूला बसलो. मला समाजाच्या जीवावरती मॅनेज व्हायचं नाही, गद्दारी नाही करायची, मला समाजच मोठा करायचा आणि आरक्षणातून माझा समाज मोठा होणार आहे हे मला पक्का माहिती, राजकारणातून नाही होणार. मला माझा गोरगरीब पाहिजे, बाकी काय नाही. त्याची शान मला वाढवायची, त्याच्यावर संकट नाही येऊ द्यायचं. ते मला प्रचंड वेदना आहेत खरंच. मी असं वाटतं एका दिवशी अंग दुखायला लागल्यावर, हाडकं दुखायला लागल्यावर की जातोय की काय मी, माझ्या समाजात राहील की नाही. का माझ्यासाठी माझा समाज लय महत्वाचा आहे भाऊ, राजकारण नाही माझ्यासाठी महत्वाचं. माझ्यावर लय माया करतो माझा समाज, अति समाज माया करतो. त्यांनी कधीच कोणावर विश्वास नाही टाकला, पण माझ्यावर इतका टाकला की ती स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त. हा मग मी जर खान खानदानी रक्त आहे माझं, मी मराठ्यांचा आहे, तर त्यांच्या मुलापेक्षा जास्त माझ्याकडून अपेक्षा असतील तर ते मी पूर्ण केल्या पाहिजेत. राजकारणात काही नाही, चार दिवस दुश्मनी आहेत, दुफळी निर्माण होईल म्हणून मी राजकारणातसुद्धा नाही उतरलो. मला माझ्या समाजाला आरक्षण देऊन लेकरं मला अधिकारीच केलेलं बघायचं आणि ते बघणार. मी मरणार पण मग हटणार. एवढं मोठं कठोर उपोषण मी आता माझ्या समाजासाठी करणार. समाजाच्या लेकराला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. लोकांना मरताना नाही का लेकरं दिसते. मला वेदना सुरू झाल्या की लगेच समाज दिसायला चालू होतो. मी जर अर्धवट हे लढा राहिला तर समाजाचे काय हाल होते, जसं आपण लेकराचे कसे हाल होते म्हणतो तसं मी माझ्या समाजाचे कोण किती हाल होतील, मग समाजाला कशी दिशा मिळायची, समाज माझा मोठा कसा व्हायचा. माझं गरिबांचं लय अवघड आहे.
कॉलेजची फीज भरायला पैसे नाहीत म्हणून मुलं आत्महत्या करत आहेत. हे छातीवर आलेलं अवजड असं दुःख आहे आणि या समस्या प्रत्येक मध्यमवर्गीय, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, मजूर यांच्या वाट्याला आलेल्या आहेत आणि त्या समस्यातून, त्या त्रासातून, त्या दुःखातून आज प्रत्येकजण आयुष्य जगत आहे. अडचण फक्त शिक्षणाची नाही, समस्या फक्त नोकरीची नाही, तर समस्या इथं आयुष्य कसं जगावं, कसं कंठावं याची सर्वात मोठी समस्या प्रत्येक माणसाच्या पुढं आहे. जातीची, धर्माची कवचकुंडलं राजकारणापुरती वापरली जातात, राजकारणासाठी ती तीव्रही केली जातात. आणि आम्ही जी जात, जो धर्म कधीच आमच्या कामाला येत नाही, कधीच आमचा उद्धार करीत नाही, कधीच आमचे प्रश्न सोडू शकत नाही, कधीच आमचं दुःख हलकं करू शकत नाही, त्या भावनेनं, त्या भावनिक प्रश्नानं आम्ही विचलित होतो आणि या सत्ताधारी राज्यकर्त्यांच्या, पुढाऱ्यांच्या जाळ्यामध्ये अडकतो. तेवढ्या आठ पंधरा दिवसासाठी हे जवळ येतात, जवळीकता दाखवतात, खाऊपिऊ घालतात. आपल्याला वाटतं आपल्या आयुष्याची दिवाळी झाली. आपल्याला वाटतं की आपले दुःख आता सरले, आपले आपल्या समस्या सरल्या, मागचं सारं काही विसरून जातो आणि मतदानातून त्यांना आपण निवडूनही देतो. परंतु हे निवडून आलेले नेते आपल्या दैनंदिन ज्या समस्या आहेत त्या कधीच विधानसभेत मांडित नाहीत, लोकसभेत मांडित नाहीत. ज्या समाजानं आपल्याला निवडून दिलं, ज्या समाजाच्या जीवावर आपल्याला ही सत्ता मिळाली, ज्या समाजाच्या जीवावर राज्याच्या तिजोरीतला वाटा मिळाला, वाटेकरी झालात, त्या वाट्यातून सर्वसामान्य माणसाला काय मिळतं? विकास, विकास ज्याला आपण म्हणतो तो सर्व विकास रस्त्यावर, नाल्यावर आणि लाईटीच्या खात्यावर संपून जातो. ज्यांना भविष्यच नाही, भविष्यात भाकर मिळेल का नाही ही मोठी चिंता आहे, भविष्यात शिक्षण, नोकरी मिळेल का नाही ही मोठी समस्या आहे. ती लोकं तुम्ही चकचकीत केलेल्या रस्त्यावर झोपतील का? तुम्ही चकचकीत केलेल्या रस्त्यावर त्याचं डांबर, त्याचं सिमेंट उकरून खातील का? ही चिंता सर्वात मोठी आहे. आधी पोटापाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, आधी नोकऱ्याचा, शिक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. जो खर्च इथल्या लोकांच्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या समस्या सोडू शकत नाही, त्या त्या समस्यावर जर खर्च होत असेल आणि लोकांच्या मूलभूत गरजा तशाच राहत असत्याल तर त्याला विकास कसं म्हणायचं? निवडून येण्यासाठी पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीचा चुराडा होतो. मात्र ज्या पटीमध्ये निवडून येण्यासाठी खर्च केला त्या पटीमध्ये गोरगरीब लेकराच्या शिक्षणासाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदतीसाठी तुम्ही कधी खर्च केलाय का? म्हणजे तुमचा खर्च हा लोकांच्या हितासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी आहे, ब स्वतःची घरं भरण्यासाठी आहे. एक माणूस मोठा झाला, एक माणूस नेता झाला म्हणून सर्व समाज मोठा होत नाही, सर्व समाजाचे प्रश्न सुटत नाहीत. हे खरं वास्तव या राज्यातलं, या देशातलं आहे. आणि त्यामुळंच जरांगे पाटलासारख्या माणसाला आमरण उपोषण करावं लागतं. त्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि एवढंच नाही, ते उपोषण मोडीत काढण्यासाठी पुन्हा हीच नेते मंडळी, हेच राज्यकर्ते दडपशाही करतात, अमानुष लाठी हल्ला करतात. लोकांचे आंदोलनं मोडीत काढण्यासाठी त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. मग लोकांच्या समस्या जर तुम्हाला कळत नसतील, लोकांचे प्रश्नच जर तुम्हाला कळत नसतील, तर अशा निवडून आलेल्या राज्यकर्त्यांची सत्ता कुणाच्या कामाची आणि कुणाच्या हिताची? असे किती जरी सरकार आले, किती जरी नेते निवडून दिले तरी लोकांच्या समस्या या जिथल्या तिथेच राहणार आहेत. आणि म्हणून आपल्या आयुष्यातली ही पाच वर्ष म्हणजे पाच पिढ्या आपण आपल्या उद्ध्वस्त केल्यासारख्या आहेत. क्षणिक चार दिवस, आठ दिवस आपल्याला खायला प्यायला या राजकारण्याच्या जत्रेमध्ये मिरवायला बरं वाटतं, परंतु पुढचा जर विचार केला तर त्यानंतर आपल्या घरातले प्रश्न, आपल्या समाजातले प्रश्न आपल्याला जगू देत नाहीत, आपल्याला मरूही देत नाहीत. आणि मग ह्या यातना घेऊन, हे दुःख घेऊन आपल्याला आपलं आयुष्य जगावं लागतं. खरं म्हणजे आपण आपल्या मुलांच्या भविष्याची गळचेपी आणि त्यांची हत्या करण्यासाठी आपणच कारणीभूत आहोत. कारण एक तर आपण योग्य माणूस, योग्य नेता निवडत नाही. आपल्यातला सर्वसामान्य गोरगरीब माणसाला आपण कधीच आपला नेता करत नाही. नेहमी आपल्यावरती धनिक, पैशावाले, संपत्तीवाले उमेदवार लादले जातात आणि हे लादणारे देखील भांडवलशाही पक्षाची व्यवस्था जी आहे ती आपल्यावरती कोंडी करून सगळे पर्याय संपून आपल्याला निवडून देण्यासाठी, मतदान करण्यासाठी भाग पडतात. तसं पाहिलं तर हा एकही पक्ष आपल्या हिताचा नाही, आपल्या उद्धाराचा नाही, परंतु त्यातली त्यात किमान आपल्याला सामाजिक त्रास होणार नाही, किमान आपल्या लेकीबाळींना त्रास होणार नाही, गुंडशाहीचा उद्धार होणार नाही, लुटारूंच्या टोळ्या सक्रिय होणार नाहीत, याचा विचार करून आपल्याला आपलं मतदान करावं लागणार आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून, या सर्व गोष्टी समजून घेऊन आपल्याला पुढची वाटचाल करावी लागणार आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.